एकदम खमंग, चवदार, कुरकुरीत आणि अजिबात तेलकट न बनणारी अशी makyachi bhaji आज आपण बनवणार आहोत. खूप सुंदर सोपी रेसिपी आहे आणि ही भजी चवीला अतिशय अप्रतिम लागतात. तर makyachi bhaji बनवण्यासाठी ताजे मक्याचे दाणे दीड वाटी घेतलेले आहेत. त्यापैकी एक वाटी दाणे मिक्सीच्या भांड्याला लावून ते थोडेसे जाडसर वाटून घ्यायचे. एकदम बारीक पेस्ट आपल्याला बनवायची नाही आहे, थोडंसं असं जाडसर वाटून घ्यायचं आहे. आता हे जाडसर वाटून झालं की जे अर्धी वाटी मक्याचे दाणे साईडला ठेवले होते ते याच्यामध्ये आपण घालूया. इथे मी पाच ते सहा लसूण पाकळ्या, दोन हिरव्या मिरच्या, थोडंसं आलं खलबत्त्यात कुटून घेतलेलं आहे ते घातले. त्यानंतर चवीनुसार मीठ, अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर, एक चमचा लाल मिरची पावडर, हळद आणि अगदी थोडंसं काळं मीठ, थोडासा चाट मसाला आणि एक मोठा बारीक चिरलेला कांदा घातला आहे. आता इथे एक वाटी बेसन घेतले, त्यापैकी आधी अर्धी वाटी बेसन घातले आणि त्याच्यामध्ये कोथिंबीर घातली. आपण इथे एक वाटी बेसन वापरणार आहे, पण अगदी नंतर थोडं थोडं करून घालायचं आहे. तर आता हे चमच्याने सर्व मसाले, बेसन आणि मक्याचे दाणे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. थोडीशी कोथिंबीर घालूया. राहिलेलं बेसन थोडंसं घ्यायचं आणि हाताने मिक्स करत जायचं. तर इथे पूर्ण मी एक वाटी बेसन वापरलेलं आहे. ओवा घालायला विसरले होते, तोही थोडासा घातला आहे आणि परत राहिलेलं बेसन घालून व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. इथे हे बॅटर बनवताना आपण पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही आहे. तर आता तेल पण छान तापलेलं आहे. मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि आपल्याला हव्या त्या आकाराची ही भजी अशी तेलात सोडायची. एक बाजू तळेपर्यंत गॅसची फ्लेम फुल ठेवायची. जेव्हा आपण भजी पलटून दुसरी बाजू तळू तेव्हा मात्र गॅसची फ्लेम मध्यम टू लो ठेवायची, म्हणजे आतपर्यंत छान कुरकुरीत तळल्या जातील. ही भजी बनवताना पाण्याचा आपण अजिबात वापर केला नाही, त्यामुळे एकदम कुरकुरीत क्रिस्पी अशी ही भजी बनतात, खूप सुंदर चवीची बनतात. आणि हिवाळ्याच्या सीझनमध्ये मार्केटमध्ये मकासुद्धा छान ताजा आलेला असतो. सुंदर चवीचे बनतात ही makyachi bhaji. तर नक्की ट्राय करा आणि तुमची रेसिपी कशी झाली हे मला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.